मंगेश साबळे जर निवडून आले खासदारचे तर पुढचे मराठा समाजाचे शंभर टक्के दहा ते वीस आमदार येऊ शकते.
काही इकडं काही तिकडं, पण परंतु बरंच त्या आव्हान राहणार आहे त्या माणसाचं भरपूर.
आव्हान राहणार. कल्याण काळे देखील उमेदवार आहेत तुमच्या मतदारसंघात, काय सांगाल?
नाही, आता ते कसं कल्याण काळे झाले, दादा झाले, आता यायचं पहिलं
एकंदरीत आज तुमच्या गावामध्ये मंगेश साबळे आलेले आहेत, काय सांगाल या सविस्तर बद्दल तुम्ही?
आम्हाला बऱ्याच दिवसापासून मंगेश साबळेची आमच्या गावात सगळ्यांना भेटायची इच्छा होती आणि त्यांचे पाय आमच्या गावाला लाभले. फुल जनतेत त्याला पाठिंबा दिला आणि त्यांना निवडून येण्याची आपली बी इच्छा आहे न, कारण
एक आंदोलक म्हणून अं, ते तुम्हाला भावतात की एक अं, कार्यकर्ता म्हणून, की एक पुढारी म्हणून, की एक भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवणारा म्हणून, कोणत्या नजरेत बघतात?
नाही नाही भ्रष्टाचाराच्या विरोधात आता जे सत्तेमध्ये लोक होते आतापर्यंत, जेवढे कोणता पक्ष असो, आपल्याला पक्षाचं काही हे नाही, परंतु याच माणसानं आपल्या आंदोलकामध्ये आपल्याला भरपूर साथ दिली, विरोधकांचे हे केलं. कारण म्हणजे असा धडाडीचा युवक म्हणल्यानंतर मंगेश साबळेच म्हणायला हरकत नाही. आणि नवीन शैक्षणिकदृष्ट्यानं यांना नवीन कोणतं बी राबवण्याचं या माणसामध्ये ताकद आहे.
एक पंचवीस वर्षाचं पोरग आता
एक पंचवीस वर्षाचं तरुणच म्हटलं होतं ना, अनमॅरिड.
तर कशा पद्धतीचं आव्हान देऊ शकतं बरं या सगळ्या सत्ताधाऱ्यांना?
सध्या तर आता कसं आहे, काही इकडं काही तिकडं, पण परंतु बरंच त्या आव्हान राहणार आहे त्या माणसाचं भरपूर.
आव्हान राहणार. कल्याण काळे देखील उमेदवार आहेत तुमच्या मतदारसंघात, काय सांगाल?
नाही, आता ते कसं कल्याण काळे झाले, दादा झाले, आता यायचं पहिलं हे आहेच ना. आता नऊ तरुण मंडळी हे यांचं जसं कल हे होईल.
बऱ्याच ठिकाणी अं, मंगेश साबळे यांना युवकांचा प्रतिसाद आहे, तर प्रौढांचा प्रतिसाद दिसतो का, जाणवतो का तुम्हाला?
हा युवकांचा नाही, प्रौढांचा बी आहे, परंतु कसं आहे आता काही जे जुने लोक आहे त्यांचं नाही सांगू शकत मी. आमच्यासारखे जे जे पन्नासच्या आतले त्यांचा शंभर टक्के हे.
जे नवीन मतदार आहे त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, नवीन मतदार तर भरपूर आहे, तुम्ही पाहिलंच मुलं ते नवीन मतदार, कारण त्या त्याला क काळाची गरज आहे ना, मुलं आहे ना. आमच्यासारखेच तरी आता काही नाही हे नाही उरलं, पण आता मुलं याला.
काय वाटतं बरं एक तरुण म्हणून मंगेश साबळे यांचं नेतृत्व कशा पद्धतीचं आहे?
चांगलं आहे, कारण की भ्रष्टाचार रोखणारे मंगेश साबळे आज अ, समजा युवा आहे, आज मराठा आरक्षणामुळे काही सांगितलं त्यांना. आणि जे आम्ही जे पहिले व्हिडिओ पाहिला होता का विहिरीचे पैसे खात होते तिकडचे अ, फुलंब्रीचे तालुक्यातले, ते ते भ्रष्टाचार रोखला. आता पुढे समजा हे कधी मंगेश साबळे जर निवडून आले खासदारचे तर पुढचे मराठा समाजाचे शंभर टक्के दहा ते वीस आमदार येऊ शकते, हे असं म्हणणं आहे. आणि आता जे च तरुण मुलं आहे समजा पंच पस्तीसच्या आतमध्ये हे शंभर टक्के मंगेश साबळेला मतदान करणार आहे.
आता एक मराठा तरुण म्हणून तुम्ही त्यांच्याकडे बघता की एक कर्तृत्ववान अं, युवक म्हणून त्यांच्याकडे बघता?
एक कर्तृत्ववान युवक म्हणून त्याला मतदान करणार आहे आम्ही. हां
म्हणजे फक्त मराठाच नाही तर सर्व जाती सम स-
हां, हे भ्रष्टाचार रोखणारे युवक आहे हे. हे गण सरपंच आहे, पण कधी भविष्यात हे कधी झाले आमदार झाले खासदार झाले ते भ्रष्टाचार रोखणारे खासदार आहे.
अच्छा.
हां, हे म्हणणं आहे आमचं.